जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची न्यूज तुमच्या समोर तुम्हाला दिसतीये, ठीक आहे. काय आहे तर निवडणुकीमुळे पोलीस भरतीसाठी वीस मे नंतरच होणार मैदानी चाचणी. आता नक्की या वाक्यातून आपल्याला कोणता अर्थ घ्यायचा आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. छोटासा व्हिडिओ बनवणार आहे, जास्त मोठा लांबलचक बनवणार नाहीये. जेवढा फायद्याचा आहे तेवढं इथं सांगणार आहे, जेवढं तुमच्या फायद्याचं आहे. आणि बाकी ही हा असंच असं कात्रण आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलला मी अपलोड करणार आहे, ठीक आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे आणि माहिती सगळ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायची आहे. तर चालू करूया, काय आहे नक्की बघा. गृह विभागाकडून तीस ऑगस्ट पूर्वी भरती प्रक्रिया संपविण्याचे नियोजन. संपवण्याचं नियोजन म्हणजेच काय तर ग्राउंड, लेखी, रिझल्ट वगैरे सगळं सगळं ऑगस्टच्या पूर्वी म्हणजे ऑगस्ट पर्यंत संपवणार असं सांगितलेलं आहे. बरं, आता कोणता महिना चालू आहे? मे महिना चालू आहे, ठीक आहे. जून, जुलै, ऑगस्ट तीन महिन्यात सगळं होणार आहे का बरं? फक्त प्रश्न विचारते मी, उत्तर देत नाहीये. फक्त तुम्ही तुमच्या मनाला हा प्रश्न विचारायचा आहे, ठीक आहे. पुढे, निवडणुकीमुळे पोलीस भरतीसाठी वीस मे नंतरच होणार मैदानी चाचणी. आज आहे आठ तारीख, ठीक आहे. मुलं वीस मे नंतर हा शब्द विसरलेत, त्यांनी फक्त वीस मे वीस मे एवढंच फक्त वाचलेलं दिसतंय. हा नुसता धुमाकूळ घातलाय सकाळपासून बघते मी, सारखी मुलं फोन करतायत की मॅडम कसं काय होणार आता, किती दिवस राहिलेत फक्त अभ्यासाला, बघा वीस मे ला चालू होणार आहे वगैरे वगैरे वगैरे. वीस मे नंतर सांगितले म्हणजे ते ऑगस्ट मध्ये पण होऊ शकतं, जुलैमध्ये पण होऊ शकतं आणि जून मध्ये सुद्धा होऊ शकतं, ठीक आहे. वीस मे नंतर मैदानी चाचणी म्हणजे सगळ्यात आधी ग्राउंडच होतं आपलं गेल्या वर्षीपासून, बरोबर. तर पुढे आतमध्ये काय दिलंय थोडंसं पाहूयात आपण. बघा, लोकसभा निवडणुकीमुळे अनेक परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत, ठीक आहे. पोलीस भरती प्रक्रियाही थांबवण्यात आलेली आहे. राज्यात शेवटच्या टप्प्यात सगळ्यात लास्ट मतदान कोणता आहे? वीस मे रोजी मतदान शेवटच्या टप्प्यात होणार आहे. त्यानंतर पोलीस भरतीची मैदानी चाचणी, त्या दृष्टीने गृह विभागाकडून नियोजन सुरू आहे, ठीक आहे. लोकसभा निवडणुकीचा धुरळा शांत झाल्यानंतर राज्यातील सर्वच जिल्ह्यांत पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. इथं सांगितलेलं नाहीये मुंबई वेगळं आणि बाकी सगळे जिल्हे एका दिवशी, असं काहीच सांगितलेलं नाहीये. फक्त सांगितलंय की सर्व जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. मैदानी व लेखी चाचणीचे एकत्रित गुणांच्या आधारे अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे, त्यानुसार निवड होईल. हे तर सगळ्यांना पुढची स्टेज माहितीच आहे, बरोबर. मेन मुद्दा काय आहे आपला, तर मेन मुद्दा आहे तो म्हणजे की भरती कधी होणार आहे? वीस मे नंतर. मग एक डोक्यात प्लॅन ए, प्लॅन बी दोन्ही पण चालू ठेवायचा आहे. फक्त एवढंच नाही म्हणायचं की निवडणुकाचा रिझल्ट वगैरे झाल्याच्या नंतर भरती होईल म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर तर उजाडणार नक्कीच, असं म्हटलं जून मध्ये ग्राउंडची डेट पडली तर काय करणार? त्याच्यामुळे दोन्ही पण प्लॅन रेडी पाहिजेत. जून मध्ये जरी भरती झाली तरी सुद्धा आपलं ग्राउंड एवढं टॉप लेवलचं पाहिजे. आतापासून प्रॅक्टिस व्यवस्थित दोन टाइम प्रॅक्टिस करा, हवं तर आधी केली नसेल तर आतापासून चालू करा. ठीक आहे, झाली जून मध्ये भरती तर काय करणार आहे? त्याच्यामुळे कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. जे काही पेपरमध्ये येतं, न्यूजमध्ये येतं, ते सगळं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. अजून जशा जशा अपडेट येतील तशा मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. Wish all the best. Jai Hind.